आले आज आले.
राहू दे एवढंच आता थोडासा दिसेल.
काय राहू दे ना. मेकअप आर्टिस्ट सगळ्या आपापल्या मेकअप करत आहेत. आज आले.
राहू दे एवढंच आता थोडासा दिसेल.
काय राहू दे ना. मेकअप आर्टिस्ट सगळ्या आपापल्या मेकअप करत आहेत. बघून दिसतात का? काकीने बोलत होते ना कोंकण आहे कोंकण.
One three four five six seven eight. One two three four five six seven eight. One two three four five six seven eight. One two three four five six seven eight. Okay.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, ठना ठना तुझं बोंबलशील, ठना ठना.
कसा सोसाट सुटलाय वारा, कसा सोसाट सुटलाय वारा, ना नवरा पाहिजे गोरा गोरा ग, नवरा पाहिजे गोरा गोरा.
अगं पहिले तुमच्या भीतीना कलर नाही आणि काय पाहिजे तुला नवरा गोरा गोरा, चल.
रान केलनीचा केलीचा पान हिरवा गो, रान केलनीचा केलीचा पान हिरवा गो.
गौराई मातेला नेसवा शालू नवा गो.
मातेला निसवा शालू नवा गो.
हे ताईने घातली कानात मोत्याची मुगडी, ताईने घातली कानात मोत्याची मुगडी.
हे बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी, बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी.
ताई खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी, खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी.
काय नाचे.
हे बायकोने माझ्या नेसली नवारी.
हे रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो, रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो.
हे गौराई मातेला नेसवा शालू नवा गो, गौराई मातेला नेसवा शालू नवा गो.
हे ताईने घातली कानात मोत्याची मुगडी, ताईने घातली कानात मोत्याची मुगडी.
हे बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी, बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी.
ताई खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी, खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी.
हे बायकोने माझ्या नेसल,
ऐकता
हे बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी, बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी.
वन वन परफेक्ट परफेक्ट.
ताई खन खन वाजतई
तुम्ही कुठे आली ताई?
गौराई मातेला नेसवा शालू नवा गो.
हे ताईने घातली कानात मोत्याची मुगडी, ताईने घातली कानात मोत्याची मुगडी.
हे बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी, बायकोच्या माझ्या कानात शोभते बुगडी.
ताई खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी, खन खन वाजतई हातातली तुझी बांगोडी. हे रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो, रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो. हे रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो, रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो.
हे गौराई मातेला नेसवा शालू नवा गो.
केलनीचा केलनीचा पान हिरवा गो, रान केलनीचा केलनीचा पान हिरवा गो.
हे गौराई मातेला नेसवा शालू नवा गो, गौराई मातेला नेसवा शालू नवा गो.
हे ताईने घातली कानात मोत्याची मुगडी, ताईने घातली कानात मोत्याची मुगडी.
बायकोच्या माझ्या कानात शोभते
फायनली आता आमचा पॅकअप झालेला आहे, आम्ही घरी झालो. आता इथे बदलापूरपर्यंत आलोय. आईस्क्रीम खाते बघू शकता. तुझी दीदी पण आहे, गुड्डू पण आहे.
मला सबस्क्राईब करा.
हा, इथं सबस्क्राईब करा.
रोशनी कमाने ब्लॉग.
हा चालेल, नक्की सबस्क्राईब करा. हा माझा माईक आहे, माईक दिसला तुम्हाला? माईक आहे. गुड्डूच्या आईस्क्रीम खाता खाता आईस्क्रीम लागली होती. रात्र रात्र आहे म्हणून काही दिसत नाही. जाऊ दे, आज ना ब्लॉग बनवायचा आता मोबाईल स्पीचच नाही हो, काय फायदाच नाही आयफोन वाल्यांचा, नुसता त्रास. जाऊ दे, तुम्हाला आता तुम्ही शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद, आभारी. आता मी इथेच एंड करतो. Bye bye.
Like, subscribe, comment, comment. Y'all know what to do. Like, subscribe, comment, comment. Go jump on YouTube. Yeah. Like, subscribe, comment. Okay. Subscribe, comment, comment. Like, subscribe, comment. Subscribe.